घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. मिरजेतील सराईत गुन्हेगार रोहन कलकुटकी याच्यावर गोळीबार करून पळालेला कुख्यात गुन्हेगार सूरज चंदू कोरे वय 25 राहणार मिरज हा त्याच्या टोळीसह शिरोली MIDC परिसरातील हॉटेलमध्ये लपला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने बुधवार दिनांक 25 रोजी रात्री मध्यरात्री छापा टाकून कोरे याच्यासह त्याच्या 5 मित्रांना अटक केले. त्याच्याकडून गावठी बनावटीचे एक पिस्तूल, 2 काडतुसे, 3 सुरे, 9 मोबाईल आणि आलिशान कार असा 22 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सूरज कोरे याच्यासह प्रथमेश सुरेश ढेरे 25, विशाल बाजीराव शिरोळे वय 24, पवनसिंग संजय सिंग राजपूत वय 27, सरफराज बाळासो सय्यद वय 23 आणि अफ्ताब आयुब काजी वय 24, सर्व राहणार मंगळवार पेठ मिरज, जिल्हा SANGLI अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिलेल्या माहितीनुसार अंमलदार वैभव पाटील यांना मिरजेतील कुख्यात गुन्हेगार सूरज कोरे हा त्याच्या टोळीसह शिरोली MIDC परिसरातील एका हॉटेलमध्ये लपल्याची टीप मिळाली होती. या टोळीकडे पिस्तूल असल्याची माहिती मिळाली होती. त्यामुळे कारवाई दरम्यान प्रत्युत्तर होण्याचा धोका लक्षात घेऊन पोलिसांनी 2 पथके तयार केलेत. मध्यरात्रीच्या सुमारास हॉटेलमध्ये छापा टाकून झोपेत असलेल्या आरोपींना उठवून ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 50,000 रुपये किमतीचे गावठी बनावटीचे एक पिस्तूल, 1,000 रुपयांची 2 काडतुसे, 500 रुपयांचे 3 धारदार सुरे, 1,70,000चे 9 मोबाईल आणि 20 लाखांची कार असा 22,21,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडीत रवानगी केले. पुढील तपासासाठी त्यांचा ताबा शिरोली MIDC पोलिसांकडे देण्यात आलाय. उपनिरीक्षक संतोष गळवे, शेष मोरे यांच्यासह अंमलदार वैभव पाटील, विलास किरोळकर, अमित मर्दाणे, अनिकेत मोरे, सत्यजित तानुगडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. सूरज कोरे आणि त्याच्या टोळीची मिरजेत दहशत आहे. त्यांच्यावर मारामारी, दमदाटी, अपहरणाचे गुन्हे दाखल आहेत. रोहन कलकुटकी याच्यावर 18 जूनला भरदिवसा गोळीबार करून कोरे पळाला होता. बुधवारी ही टोळी शिरोळी MIDC येथील हॉटेलमध्ये पोहोचली होती. त्यांच्या अटकेने मिरज पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. Bureau report, 7 Star News.